नमस्कार मित्र हो, आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, टीईटी नापास शिक्षकांची नोकरी जाणार, दोन लाख शिक्षकांची चिंता वाढली अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाच्या एका निर्णयानं शिक्षकांची डोकेदुखी वाढवली आहे. शालेय शिक्षण विभागानं तेरा फेब्रुवारी दोन हजार तेराला आदेश काढून प्राथमिक शाळेतील शिक्षकांना टीईटी बंधनकारक केली होती. मात्र आता सर्वोच्च न्यायालयानं दोन हजार तेरा पूर्वी नोकरीला लागलेल्या सर्व शिक्षकांना टीईटी बंधन टीईटीचं बंधन घातलं आहे. राज्यात प्राथमिक आणि उच्च माध्यमिक शाळांची संख्या ही सत्याऐंशी हजार चारशे चाळीस आहे. या शाळांमध्ये चार लाख एकोणऐंशी हजार शिक्षक शिकवतात. त्यातील अंदाजे एक लाख एकोणपन्नास हजार शिक्षकांना टीईटी परीक्षा द्यावी लागणार आहे. धक्कादायक म्हणजे त्रेपन्न वर्ष वय असणाऱ्या शिक्षकांना अवघ्या दोन वर्षात टीईटी उत्तीर्ण व्हावी लागणार आहे. नाहीतर सक्तीच्या सेवानिवृत्तीची कारवाई या शिक्षकांवर केली जाईल. त्यामुळे उतार वयात शिक्षकांना पुन्हा परीक्षेले परीक्षेला सामोरं जावे लागणार आहे. दरम्यान शिक्षकांना पदोन्नतीच्या प्रत्येक टप्प्यावर टीईटीची अट घालण्यात आल्याने सेवाज्येष्ठ शिक्षकांऐवजी टीईटी उत्तीर्ण असलेल्या ज्युनियर शिक्षक मुख्याध्यापक होणार आहे, ज्यामुळे शिक्षक संघटनांकडून आणि शिक्षकांकडून या निर्णयाला विरोध केला जातोय. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगालसह अनेक राज्यापुढे मोठा पेच निर्माण झाला आहे. वयाच्या साठव्या वर्षी शिक्षक आपल्या सेवेतून निवृत्त होत असतात. अतिरिक्त कामाचा बोजा, शिक्षकांची कमतरता यामुळे शिक्षक आधीच त्रस्त असतात. अशातच टीईटी उत्तीर्ण होण्याची जाचक अट घातल्यास शिक्षकांचा मनस्ताप आणखी वाढणार आहे. आता राज्य सरकार नेमकी काय भूमिका मांडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.